नमस्कार, श्री कृष्ण जन्माष्टमी निमित्त आज आपण गोविंद लाडू करणार आहोत. हे जे गोविंद लाडू आहेत ते अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये होतात. तर त्यासाठी मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. भाजलेले शेंगदाणे साईडला काढून घ्यायचे आणि त्याच पॅनमध्ये मी एक चमचा तूप घालते. तुपावरती आपल्याला बदाम आणि चारोळे भाजून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अजून ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. आता याच पॅनमध्ये आपल्याला एक वाटी सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तेही छान असं भाजून घ्या, थोडासा कलर बदलेपर्यंत. तर बघा छान असं भाजलेलं आहे, तेही साईडला काढून घ्यायचं आहे. आणि आता आपण एक वाटी पोहे घेतलेले आहेत, ते सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. अगदी कुरकुरीत होईपर्यंत हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. बघा छान कुरकुरीत झालेले आहेत, ते सुद्धा मी काढून घेते आहे बाजूला. आणि आता याच्यामध्येच आपण एक चमचा खसखस घेणार आहोत. खसखस पटकन भाजली जाते, त्याच्यामुळे गॅस बंद करून गरम पॅनमध्ये सुद्धा तुम्ही ती भाजू शकता. बघा एवढं सगळं साहित्य आपण घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये एक वाटी गूळसुद्धा आपण घेतलेला आहे. आता एक जी काही घटक आहेत आपण भाजलेले ते सगळं एकत्र करायचे आहेत आणि बारीक करून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला मी जेवढ्या भांड्यामध्ये बसतील तेवढे सगळे घटक एकत्र करणार आहे आणि ते बारीक करणार आहे आणि लास्टला मग गूळ टाकणार आहे. तर बघा आपण पोहे, सुकं खोबरं, ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे एकत्र बारीक करून घेतलेले आणि आता आपण याच्यात खसखस टाकूयात आणि गूळ टाकूयात. अगदी झटपट होणारे हे लाडू आहेत. गूळ टाकल्यानंतर वरून मी अगदी एक चमचाभर तूप टाकते आहे आणि आता आपण हे परत बारीक करून घेणार आहोत, त्यामुळे गूळ छान मिक्स होणार आहे. वरून अजून एकदा मी तूप टाकून हे सगळं परत एकदा मिक्स करून घेणार आहे. तुपामुळे आणि गुळामुळे आपल्याला लाडू छान असे वळायला येणारे, बांधता येणारे, फिनिशिंगसुद्धा येतं तुपामुळे आणि चवसुद्धा छान अशी लागते. तर बघा आपले हे काही लाडू करायचे आहेत त्याच्यासाठी लागणारं जसं पाहिजे तसं मिश्रण तयार झालेलं आहे. तर बघा आता आपण पटकन लाडू तयार करून घेऊयात. अगदी पाच ते दहा मिनटामध्ये, जास्तीत जास्त पंधरा मिनटामध्ये, म्हणजे सगळं साहित्य भाजून वगैरे तुम्ही हे लाडू पंधरा मिनटामध्ये तयार करू शकता. एवढे सोपे आहेत आणि छान लागतात हे लाडू. आणि यालाच गोविंद लाडू म्हटलं जातं. याचाच नैवेद्य श्रीकृष्णाष्टमी दिवशी कृष्णाला दाखवला जातो. त्यांच्या आवडीचे पोहे आहेत याच्यामध्ये, त्याच्यामुळं त्यांच्या आवडीचा हा भोग समजला जातो. त्यामुळे तुम्ही नक्की करा हे लाडू, झटपट होतात आणि छान लागतात.